आता दोन आमच्या महिला खासदारांचा झाला, तिसरा तीन महिला खासदारांचा झाला, आता चौथा आमची सोलापूरची खासदार आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीची कार्याध्यक्ष, अखिल भारतीय काँग्रेस समितीची CWC सदस्य आमचे प्रणितीताई शिंदे यांचा सत्कार काँग्रेसचे सर्व नेते मिळून करत आहेत. आपण जोरदार टाळी वाजवून त्यांचे स्वागत करावं. याच्यानंतर <clears throat> advocate Gopal Padvi Nandurbar आले. श्री बलवंत वानखेडे. याच्यानंतर रामटेकचे, याच्यानंतर भंडारा श्री ताकद, नानाभाऊंचा आशीर्वाद या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्याची जनताने निवडून दिलेला आहे. भंडारा गोंदियाचे डॉक्टर प्रशांत पडोले. आता मी गडचिरोलीचे खासदार डॉक्टर नामदेव किरसाने या डॅडी नाही, जो नाव आहे आपण तेच आपण घेऊया. तुमचा आपसाचं जे आहे ते तिथेच बघा, प्रदेश काँग्रेसमध्ये ते आणू नका. डॉक्टर साहेबांचा सत्कार काँग्रेसचे सर्व नेते मिळून करतायत. जरा जोरदार टाळी वाजवून त्यांचं स्वागत करावा. जालनाचे कल्याण काळे, आता लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचा सत्कार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते करतील. सोबत अमित भैयाला मी विनंती करतोय की अमित खंबीरपणे उभे होते, जे असं म्हणत होते. आता सर्वप्रथम दुसरे आमचे जे लढवय्या, नागपूरचे विदर्भाचे लढवय्या लढत दिली, तसे आमचे श्री विकास ठाकरे, अभिजित वंजारी आणि काँग्रेसचे सर्व नेते मिळून त्यांचा सुद्धा सत्कार करतील. आमदार नितीन राऊत साहेब, आपण सुद्धा.